कधी कधी असे होते ना, जेव्हा आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येतो तेव्हाच मुलांना स्पेशल काहीतरी खायचे असते. तेव्हा जेव्हा मुलांना काहीतरी स्पेशल खायचे असते त्यावेळेला मी या पद्धतीने पनीर टिक्का मसाला बनवते आणि मुलांनासुद्धा ते खूप आवडते. तर मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुमच्यासुद्धा मुलांना नक्कीच आवडेल. तर मंडळी, सगळ्यात आधी इथे मी शिमला मिर्च घेतलेली आहे, ती आपल्याला बारीक अशी या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक कांदा कट केलेला आहे आणि पनीरसुद्धा मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कलरसाठी आणि चवीसाठी थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता लाल तिखट घातल्यानंतर इथे थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आता हळद घातल्यानंतर इथे थोडीशी आपण कस्तुरी मेथी घालायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे पनीरला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. आणि जिरे आणि धनापूड अर्धा अर्धा चमचा घातलेली आहे. एक पळी छोटी तेलसुद्धा इथे घातलेलं आहे. याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी यामध्ये दही घातलेलं आहे. तर दही घेताना शक्यतो ताजंच दही घ्या, आंबट दही घेऊ नका. आंबट दही घेतलं तर त्याची टेस्ट बिघडेल, त्यामुळे ताजं दही घ्या. आता यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, म्हणजे चण्याचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तर त्या चमच्याने मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे. आता याला आपण चांगलं टॉस करून घेऊयात. चांगलं असं या पनीरला मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं छान असं कोट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला साईडला ठेवूयात. तर इथे आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे. तर या तेलामध्ये आपल्याला या कढईमध्ये छान असं आत्ता आपण हे पनीर छान कोट करून घेतलं होतं ना, ते कमी गॅसवरती छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हे पनीर छान असं परतून निघतं, फ्राय होतं. यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, पनीर टिक्क्याला मस्त अशी टेस्ट येते. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना नक्कीच खाऊ घाला. मुले बाहेरचा पनीर टिक्का खायचं विसरूनच जातील, एवढी भन्नाट चवीची बनून ही रेसिपी तयार होते. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे परतून होतात आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर मी इथे अजून अर्धा टोमॅटो कट करून टाकलेला आहे. तर टोमॅटो घालणं याच्यामध्ये ऑप्शनल आहे, किंवा तुमच्याकडे जर लाल रंगाची शिमला मिरची असेल ना, तीसुद्धा घाला, त्यामुळे सुद्धा ह्याला कलर छान येतो. आता परतलं आहे हे सर्व मिश्रण, आता आपण याला साईडला ठेवूयात. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आपल्याला अद्रक आणि लसूण घालायचं आहे बारीक करून. अद्रक लसूण छान असा परतला की लगेच आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. तर कांदा होईल तेवढा आपल्याला बारीक करायचा आहे, बारीक चॉप करून घ्यायचा आहे कांदा आणि त्याला कमी गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे.
कांद्याला होईल तेवढं आपल्याला छान असं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान आपला परतला की त्यामध्ये इथे मी काही मसाले घालणार आहे. तर लाल तिखट, गरम मसाला, हळद, धनापूड आणि जिरेपूड घातलेली आहे. आता या मसाल्यांना छान असं आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेवढा छान आपला मसाला परतवू ना तेवढी भाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे नक्की हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा याला 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतून घेणार आहोत. आणि आता इथे मी बारीक मिक्सरला वाटून टोमॅटो घेतले होते, 2 टोमॅटो बारीक असे मिक्सरला याची फाईन अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे सुद्धा आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी चांगलं असं याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. जर आपण याला जास्त परतवलं नाही, टोमॅटो जर कच्चा राहिला यामध्ये तर भाजीची टेस्ट बिघडते, भाजीला चव येणार नाही. त्यामुळे याला कमी गॅसवरती छान असं एक 5 ते 10 मिनटं कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता यामध्येच मीठ घालणार आहे मी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आपण आत्ता जे पनीर फ्राय करून घेतलं होतं तेलामध्ये, आता ते यावेळी यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये हे पनीर परत एकदा छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि यामध्ये थोडंसं अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालताना शक्यतो यामध्ये गरम पाणीच घाला, यामुळे भाजीला तर्री आणि चव दोन्हीही छान येते. त्यामुळे नक्की गरम पाण्याचा इथे वापर करा. आणि ही भाजी जास्त अशी पातळ नसते, घट्टच असते. आता यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे. आता मसाला घातल्यानंतर सुद्धा आपल्याला याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी खूप झटपट होते, कमी वेळेत कमी साहित्यात होते, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता वरतून थोडीशी मी कोथिंबिरी आणि कसुरी मेथी घातलेली आहे, यामुळे भाजीला अप्रतिम अशी टेस्ट येते, भन्नाट अशी चव लागते या रेसिपीची. तर तुम्ही सुद्धा ही पनीर टिक्का मसाल्याची रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता आपण याला 1-2 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेऊयात. हे पहा, मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे भाजीला. अगदी घाईच्या वेळेला सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो, किंवा अचानक आपल्या घरी पाहुणे आले असतील किंवा मग बर्थडे असेल, पार्टी असेल, त्यावेळेला सुद्धा तुम्ही ही रेसिपी झटपट पद्धतीने बनवू शकतात. तर मंडळी, तयार झालेली आहे आपली पनीर टिक्का मसाला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मंडळी, तुम्ही ही भाजी पराठ्यासोबत, नानसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतात, अप्रतिम अशी लागते.
मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही हा आपला व्हिडिओ जर फेसबुक पेजवरून पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.